महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आदिवासी संघटनांच्या बंदच्या हाकेला शहादा तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. शहर ठप्प, पोलिसांचा बंदोबस्त कडेकोट. आदिवासी हक्क आणि स्वाभिमानाच्या मुद्द्यावरून बिरसा फायटर या आदिवासी संघटनेने आज शहादा तालुका बंदची हाक दिली होती. या बंदला तालुक्यातील विविध भागांतून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून सकाळपासूनच शहादा शहरातील सर्व दुकाने, व्यवहार बंद आहेत. या बंदची पार्श्वभूमी म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासी समाजाबाबत अपशब्द वापरल्याचा आरोप आदिवासी संघटनांनी केला आहे. या प्रकरणी रघुवंशी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी होत होती. सुरुवातीला गुन्हा दाखल न झाल्याने संतप्त आदिवासी संघटनांनी बंदची घोषणा केली. अखेर प्रशासनाने गुन्हा नोंदवल्याचे वृत्त असूनही आंदोलनाचा सूर कायम आहे. शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. आंदोलन उग्र रूप धारण करण्यापूर्वीच बिरसा फायटर संघटनेचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यानंतर पोलिसांनी शहरातील व्यापाऱ्यांना दुकाने उघडण्याचे आवाहन केलं आहे. मात्र वातावरण तणावपूर्ण असून बहुतांश दुकाने अद्यापही बंद आहेत. आदिवासी संघटनांचा संघर्ष सामाजिक प्रतिष्ठेचा बनला असून यापुढील घडामोडींकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. STV Maharashtra, Salauddin Lohar, Shahada.